पहा, मी आज मासे आणले होते, त्याची आज आपण रेसिपी करणार आहोत. हे पहा, मी पहिली कढई तापत ठेवलेली आहे आणि हे पहा, मम्मी मासे बनवत आहे. कढईत आपण तेल टाकून घेतलेलं आहे. हे पाहू शकताय, दोन चमचे तेल आपण टाकलेलं आहे कढईत. आणि मासे बनवण्यासाठी आपण घेतलेले आहेत मसाले. तर हे पहा, याच्यात आहे संडे मसाला, गरम मसाला, धना पावडर, मीठ, लाल तिखट मसाला, हळद पावडर आणि कांदा खोबऱ्याचं वाटण. आणि हे पहा, आता तेलामध्ये माशाची चरबी सोडलेली आहे. हे पहा, चरबी सोडताना खूपच काळजी काळजीपूर्वक सोडा, कारण की तेल वरती उडतं. हे पहा, अशी चरबी टाकून घ्यायची. आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेणार आहोत. हे पहा, कांदा खोबऱ्याचं वाटण. आपण याच्यात हे सुके मसाले टाकून घेणार आहोत. गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट मसाला, हळद आणि मीठ हे सर्व टाकून घेतलं आहे. हे जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे.
मसाल्याला किती चांगल्या पद्धतीने तेल सुटलेलं आहे आणि आता आपण याच्यात पाणी ॲड करणार आहोत. हे पहा, हे पाणी आपण पहिलं गरम करून घेतलं होतं. गरम पाण्याने माशाच्या कालवणाला चव अगदी चांगल्या पद्धतीने येते आणि तर्री पण येते. हे पहा, आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात मसाला केला होता त्या भांड्यातलं पाणीसुद्धा टाकले या कालवणाला. हे पहा, आपल्या कालवणाला किती चांगल्या पद्धतीने उकळी आलेली आहे आणि आता आपण याच्यात टाकणार आहोत माशाचे तुकडे. हे पहा, हे सकाळी मी ताजे ताजे मासे आणले होते आणि त्याचीच आता आपण रेसिपी बनवत आहोत. हे अर्धा किलो मासे आहेत. हे पहा, किती चांगली उकळी आलेली आहे आणि त्याच्यात माशाचे तुकडे सोडलेले आहेत. मासे सोडल्यानंतर एकदा असे खालीवर करायचे आणि मग तसेच सोडून द्यायचे, म्हणजे मग मासे आपोआप जागच्या जागेवर शिजतात आणि माशांचे काटे पांगत नाहीत. हे पहा, आता आपले मासे शिजले आहेत आणि उकळी पण किती चांगली आली आहे. आणि ही पाहू शकता तुम्ही तर्री, ही तर्री आपण गरम पाणी ओतल्यामुळं चांगली आलेली आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही मासे.